या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता Peter England showroom, shop number सहा, साई आनंद प्राईड, नवजीवन शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number seven five one seven zero six four three six three,
Mobile number nine eight double two three four one two three eight आणि
nine six zero four six nine four seven zero eight.
जगभरामध्ये वर्ल्ड फार्मासिस्ट डे हा दिवस पंचवीस सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. दरम्यान या दिवसाची सुरुवात इंटरनॅशनल फार्मास्युटिकल फेडरेशनकडून झाली आहे. जागतिक फार्मासिस्ट डेच्या निमित्ताने अहोरात्र आरोग्य यंत्रणेमध्ये रुग्णांना औषधाचा पुरवठा करणाऱ्या फार्मासिस्ट व्यक्तींच्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. मागील सहा महिन्यापासून जगभरात कोरोना व्हायरस संकट घोंगावत असताना अनेक फार्मासिस्ट दुकानदारांनी त्यांची दुकानं अहोरात्र खुली ठेवून सेवा दिली होती. काहींनी तर कोरोनाचा संसर्गाची भीती पाहता अनेकांना घरपोच औषधे पुरवली आहेत. तर अनेक फार्मासिस्ट कंपन्या आता लस उपलब्ध होईपर्यंत पर्यायी औषधं जास्तीत जास्त आणि स्वस्त दरात उपलब्ध करून देत आहे. अशा सर्वांना धन्यवाद म्हणायचा आजचा हा दिवस आहे. आज आपण जागतिक फार्मासिस्ट डेच्या निमित्ताने आपल्याला मदत केलेल्या फार्मासिस्टने या जागतिक फार्मासिस्ट दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आदींच्याद्वारे शुभेच्छा देऊन खास बनवला आहे. फार्मासिस्ट देखील या काळात कोरोना युद्धासारखे फ्रंटलाईनमध्ये येऊन काम करताय. त्यांच्यामुळे अनेक रुग्णांना, रुग्णांच्या कुटुंबियांना औषधे मिळणे, ती समजून घेणे सुखकर होते. त्यामुळे या दिवशी डॉक्टर्स, परिचारिकासोबतच फार्मासिस्टच्या कार्याचा देखील आज सन्मान करायला विसरू नका. एस एन न्यूजच्या माध्यमातून जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त सर्व कोरोना योद्ध्यांना सलाम. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज पंचवीस सप्टेंबर जागतिक फार्मासिस्ट दिवस म्हणून संपूर्ण जगात हा दिवस साजरा केला जातो. फार्मासिस्ट हा डॉक्टर व रुग्ण यामधील महत्त्वाचा दुवा आहे. तो रुग्णांना औषधे कशी, का व कशा प्रकारे घ्यायची याचे प्रभावी प्रमे प्रभावीपणे मार्गदर्शन करण्याचे काम फार्मासिस्ट करीत असतो. आज कोरोना महामारीच्या काळात डॉक्टर, नर्सेस प्रमाणे फार्मासिस्ट हा सुद्धा अत्यंत महत्त्वाची भूमिका आरोग्य व्यवस्थेमध्ये करीत आहेत. रुग्णांना समुपदेशन करायचे महत्त्वपूर्ण भूमिका फार्मासिस्टची आहे. औषध निर्मिती व औषध वितरण प्रक्रियेमध्ये फार्मासिस्ट अतिशय मोलाची भूमिका बजावत आहे. त्याच्यामुळे आरोग्य यंत्रणेवरील ताण थोडासा हलका होण्यास अधिकच मदत झालेली आहे. फार्मासिस्ट हा पडद्यामागे त्याची अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. आजचा या फार्मासिस्ट दिनाच्या मी संपूर्ण फार्मासिस्ट बांधवांना व जनतेला फार्मासिस्ट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पंचवीस सप्टेंबर हा जगभरामध्ये वर्ल्ड फार्मासिस्ट डे म्हणून साजरा केला जातो. या दिवशी फार्मसी प्रोफेशनला हायलाईट केलं जातं किंवा त्याबद्दल सर्वांना माहिती दिली जाते किंवा त्याचं म्हणजे गुण हे केलं हा हायलाईट केलं जातं. आणि आता ह्या करोना काळामध्ये सर्व फार्मासिस्टनी जीव धोक्यात घालून खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि फार्मासिस्ट हे कायमच डॉक्टर आणि मेडिकल किंवा औषधं यांच्यामधला दुवा झालेले आहेत आणि सगळ्यांच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी सर्व फार्मासिस्ट रात्रंदिवस काम करत आहेत. तरी ह्या फार्मासिस्ट दिनाच्या निमित्ताने सर्व फार्मासिस्ट बांधवांना सिन्नर केमिस्ट असोसिएशनतर्फे खूप खूप शुभेच्छा.